नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी मंथनचं जे बुद्धिमत्तेचे जे महत्त्वाचे घटक आहेत त्यापैकी आज तुलना हा घटक शिकणार आहोत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना याच्यापैकी भरपूर उदाहरणं सोपी जात असतील, पण ही उदाहरणं योग्य पद्धतीने कशी सोडवायची, कारण इयत्ता तिसरीसाठी हे थोडंसं सोपं आहे, पण जसं जसं तुम्ही वरच्या वर्गांमध्ये जाल तसं तसं ही उदाहरणं थोडीशी अवघड होत जातात. म्हणून आत्ताच आपण ती योग्य पद्धतीने सोडवण्याची सवय लावून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आता तुलनामध्ये आपण हे शिकलोय की ही जी चिन्ह आहेत ही च्यापेक्षा मोठे, च्यापेक्षा लहान आणि बरोबरचं चिन्ह असेल तर त्याला आपण काय म्हणतो, बरोबर. म्हणजे कसं पहा, हे जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपण संख्यांचा लहान मोठेपणामध्ये शिकलो, हे काय च्यापेक्षा मोठे, हे च्यापेक्षा लहान, आणि असं जेव्हा येतं तेव्हा बरोबर असा त्याचा अर्थ होतो. आणि असं जेव्हा येतं, आता हे इयत्ता तिसरीला नाही आहे, पण याचा अर्थ बरोबर पण नाही आणि समान पण नाही असा याचा अर्थ होतो. तर हे चिन्ह आपल्याला सध्या नाही आहे म्हणून आपण याचा विचार नाही करणार. तर ही चिन्ह आज आपल्याला उत्तरं सोडवताना वापरायची आहेत. तर आपण प्रश्नांना सुरुवात करूया. पहा प्रश्न कसा आहे पहा, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे, तर सर्वात मोठे कोण? आता प्रश्न छोटा आहे, वाचल्यावर आपल्याला लगेच कळते, पण याची योग्य मांडणी करायला आज आपण शिकणार आहोत. तर कसं करायचं पहा, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे, सुप्रिया मोठी आहे, मग सुप्रियाचा फक्त सु लिहा. सुप्रिया मोठी आहे म्हणून मोठी बाजू म्हणजे जे तोंड आहे या चिन्हाचं ते इकडे करा आणि शीतल इकडे शी लिहा. पूर्ण नाव लिहायचं नाही कारण आपल्याला पटापट उदाहरणं सोडवायची. आता आपल्याला कळते पहा, सुप्रिया मोठी शीतलपेक्षा, पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे. आता केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे पण ती शीतलच्या बाबतीमध्ये काहीच दिलं नाही, तर मग आपण केतकी इथे लिहूया. म्हणजे पहा, केतकी शीतलपेक्षा मोठी आहे का हे आपल्याला माहीत नाही, मग आपण तिला शेवट ठेवलं म्हणजे सगळ्यात लहान. तर सर्वात मोठे कोण आहे, तर सर्वात मोठे कोण आहे, सुप्रिया. पर्याय क्रमांक पहा किती आहे, 2. 2 नंबरचा गोल तुम्ही तिथे रंगवायचा आहे. इथं केतकीचं नेमकं शीतलच्या बाबतीमध्ये काहीच दिलं नाही, त्यामुळं कधी कधी मुलांना वाटू शकतं की म्हणजे नेमकी केतकीला इकडे ठेवायचं का इकडे ठेवायचं, तर तिला आपण शेवट ठेवून टाकणार आहे, कारण शीतलपेक्षा ती लहान आहे का मोठी हे आपल्याला दिलं नाही. आणि प्रश्न काय विचारला की सर्वात मोठे कोण, मग सर्वात मोठी कोण आहे आपल्याला इथे कोण दिसतंय, सुप्रिया. पुढे पहा, बबनपेक्षा अनिल गोरा आहे, अनिलपेक्षा करण अधिक गोरा आहे, तर तिघांमध्ये कमी गोरा कोण? आता पहा, बबनपेक्षा अनिल गोरा आहे, मग अनिल इथे ठेवा.
पहा, सुरुवातीला अनिलचा अ लिहा. अनिल कोणापेक्षा गोरा आहे? बबनपेक्षा. मग बबन इथे ठेवा. पहा, अनिल गोरा आहे जास्त बबनपेक्षा. जे मोठं तोंड आहे, जी मोठी खूण आहे ती आपण अशी केली आहे. अनिलपेक्षा करण अधिक गोरा आहे. आता पहा, अनिलपेक्षा करण गोरा आहे म्हणून आपण करणचा क इकडे ठेवणार. अनिलपेक्षा करण गोरा आहे. आता बबन सगळ्यात कमी गोरा झालं, तर तिघांमध्ये कमी गोरा कोण लगेच आपल्याला कळतंय. असं मांडून घेतलं ना की लगेच कळतं, म्हणून या पद्धतीने मांडायची आत्ताच सवय लावून घ्या. तर सर्वात कमी गोरा कोण आहे? तर बबन. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 2. आपण जर फक्त प्रश्न वाचला आणि तोंडी तोंडी सोडवायचा प्रयत्न केला तर उत्तर बरोबर येतं सुद्धा, पण कधी कधी एखाद्या वेळेला आपली चूक होण्याची शक्यता असते. म्हणून आत्ताच असं मांडून केलं तर एक सुद्धा आपला याचा प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न वाचा. अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे. पहा, सुमितपेक्षा हुशार आहे कोण? अनिकेत. मग अनिकेत असं लिहा आणि सुमितपेक्षा म्हणून सुमितला लहान दाखवा, लहान बाजू सुमितकडे करा. यानंतर काय दिले पुढे? पण तो वसंत इतका हुशार नाही. तो म्हणजे कोण? अनिकेत. अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे पण वसंत इतका हुशार नाही, म्हणजे वसंत अनिकेतपेक्षा हुशार आहे. म्हणून आपण अनिकेतपेक्षा हुशार कोण लिहिला इथे? वसंतचा व लिहिला. हे दुसऱ्या उदाहरणातले पहा. तर सर्वात हुशार कोण? आता इथे असं मांडलं तर आपल्याला लगेच कळतंय सर्वात हुशार कोण आहे, वसंत. कसं होतं पहा, अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे, सुमितपेक्षा हुशार अनिकेत आहे, परंतु वसंत इतका हुशार नाही, म्हणजे वसंत अनिकेतपेक्षा हुशार आहे. मग सर्वात हुशार कोण आहे? तर वसंत. या पद्धतीने आपल्याला उत्तर अगदी अचूक सापडतं. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. आता पुढे पाहूया. पुढे पहा, संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे, म्हणजे संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे म्हणजे तो कमी कमी लठ्ठ आहे, म्हणून आपण त्याला इकडे ठेवलं. जो कमीवाला आहे तो इकडे ठेवायचा. संदीपपेक्षा सचिन अधिक लठ्ठ आहे. पहा, संदीपपेक्षा कोण आहे? सचिन अधिक लठ्ठ आहे, म्हणून आपण सचिन इकडे घेतलं 1 नंबरला. तर सर्वात लठ्ठ कोण आहे? लगेच समजतंय, सचिन. पर्याय क्रमांक किती आहे? 3. पुढे पहा, प पेक्षा फ हलका आहे, प पेक्षा भ जड आहे. आता पहा, प पेक्षा फ हलका आहे, मग प इथे लिहा आणि फ हलका आहे म्हणजे कमीची जी बाजू आहे ती फ कडे दाखवा. प पेक्षा फ हलका आहे आणि काय म्हटलंय? प पेक्षा भ जड आहे. आता प पेक्षा जास्त जड कोण आहे? भ जड आहे, म्हणून भ मोठा दाखवा. जड म्हणजे मोठा असं आपण मनामध्ये केलं तरी चालेल. तर सर्वात हलका कोण आहे? आता सर्वात हलका म्हणजे सर्वात शेवटी कोण आहे? फ आहे. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर क, म आणि ल नावाच्या 3 मुली आहेत. म ही मुलगी ल पेक्षा ठेंगणी आहे. पहा, म ल पेक्षा ठेंगणी आहे. मग हे आपण कसं लिहिणार? पहा, म ही ल पेक्षा ठेंगणी आहे, कमी आहे, ठेंगणी आहे, म्हणून इथे ल लिहिलं. पहा, म ही ल पेक्षा ठेंगणी आहे. क ही म इतकीच उंच आहे. आता म इतकीच, इतकी म्हणजे तिच्या एवढी, तिच्या सारखीच, म्हणून आपण बरोबरचं चिन्ह वापरलं. क ही म इतकीच उंच आहे, मग क केलं. तर सर्वात उंच मुलगी कोण आपल्याला लगेच समजते, म आणि क सारख्याच उंचीच्या आहेत आणि सर्वात उंच कोण आहे तर ल सर्वात उंच आहे. पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. या पद्धतीने जेव्हा विद्यार्थी मांडायला शिकतात तेव्हा त्यांना तुलना या घटकाचा एकही मार्क त्यांचा कमी होत नाही आणि अगदी छान बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवण्याची सवय मुलांना लागते, म्हणून या पद्धतीने आपण घेत आहोत. पुढे पहा, नरेशकडे 34 खेळणी आहेत. आता इथे आपल्याला अंकामध्ये दिले त्याच्यामुळे आपण इथे चिन्ह लिहित बसणार नाही, तर आपण इथे मांडूयात की पहा नरेशकडे किती आहेत, 34. नरेश 34. पुढे काय म्हटलंय, नरेशपेक्षा गणपतकडे 6 खेळणी कमी आहेत. आता 6 खेळणी कमी म्हणून गणपत 6 वजा करा, वजा 6 केले तर किती येते पहा, 34 28 येईल. पहा, 8 आणि 6 6 12 13 14 4 हात चालेल, बरोबर 28 येईल. आणि काय म्हटलंय पुढे की महेशकडे गणपतपेक्षा 9 खेळणी जास्त आहेत. आता महेश इथे लिहा, महेशकडे किती आहेत, 9 खेळणी जास्त आहेत, म्हणून 9 अधिक करा, 8 आणि 8 16 आणि 1 17 7 हात चालेल, 1 2 आणि 1 3, म्हणजे महेशकडे किती झाली, 37 खेळणी झाली. पहा, जिथे कमी आहेत म्हटलं तिथं आपण वजा केलं, लगेच एका खाली एक लिहिलं, जास्त आहेत म्हटलं तर लगेच तिथे 9 मिळवले आणि बेरीज केली. तर सर्वात जास्त खेळणी कोणाकडे आहेत तर महेशकडे आहेत 37, कारण नरेशकडे 34 सांगितली होती आणि महेशकडे किती आलीत, 37 खेळणी आलेली आहेत. तर या पद्धतीने जसं गणित असेल त्या पद्धतीने आपण मांडायचं आहे. पुढे पुन्हा आता लहान मोठेपणाचं आले पहा की पुढचं उदाहरण पहा, गणेश विशालपेक्षा मोठा आहे. गणेश कोणापेक्षा मोठा आहे, विशालपेक्षा. विशालचा वी इकडे लिहा, इथं पूर्ण नाव आपण लिहायचं नाही कारण त्याच्यामध्ये वेळ जाईल. गणेश राहुलपेक्षा लहान आहे. पहा, राहुलपेक्षा लहान आहे, मग आपण राहुलला कुठे लिहिणार, या बाजूला लिहिणार. आणि किशोर राहुलपेक्षा मोठा आहे, राहुलपेक्षा सुद्धा मोठा कोण आहे तर किशोर आहे. तर त्या चौघातील सर्वात लहान कोण? पहा, या पद्धतीने मांडल्यामुळे आपल्याला किती सोपं गेले. प्रश्न पुन्हा पुन्हा वाचायची गरज नाही, जसा जसा प्रश्न वाचू तसं तसं आपण लिहायचं आहे. पहा, सर्वात लहान कोण आहे तर विशाल. वी कोणाचा आहे, विशालचा. पुन्हा एकदा सांगते पहा, गणेश विशालपेक्षा मोठा आहे, गणेश इथं दाखवला आपण मोठा विशालपेक्षा.
गणेश राहुलपेक्षा लहान आहे, राहुलपेक्षा लहान आहे म्हणून गणेशपेक्षा राहुल मोठा दाखवला. यानंतर किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. पहा, किशोर राहुलपेक्षा मोठा आहे, तर सर्वात लहान कोण? विशाल. आणि सर्वात मोठा विचारलं तरी आपल्याला सांगता येईल की किशोर. या पद्धतीने मांडायची म्हणून आपण सवय लावून घ्यायची आहे, अजिबात उत्तर चुकत नाही. तर सर्वात लहान कोण आहे? विशाल. कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, अ ज य ही तीन मुले आहेत. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही. आता पहा, अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही म्हणजे य थोडासा लठ्ठ आहे अ पेक्षा, म्हणून असं करा. पुढे काय म्हटलंय पहा, अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही म्हणजे य जास्त लठ्ठ आहे, तो आपण असा दाखवला थोडासा मोठा. आणि ज हा मुलगा अ इतका लठ्ठ नाही म्हणजे अ पेक्षा कमी आहे ज. तर ही वाक्य व्यवस्थित वाचायची आणि कोणाला कुठे आपल्याला ठेवायचे ते कळलं पाहिजे. तर सर्वात हाडकुळा मुलगा कोणता? पहा, आपल्याला हे पाहिल्यावर लगेच कळते सर्वात हाडकुळा कोण आहे, ज. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, रोहन नंदूपेक्षा चपळ आहे. आता पहा, रोहन नंदूपेक्षा चपळ आहे म्हणून रोहन असं दाखवलं, नंदू त्याच्यापेक्षा कमी दाखवलं आपण. रोहन नंदूपेक्षा चपळ आहे. सुनील रोहनपेक्षा चपळ आहे. पहा, सुनील रोहनपेक्षा जास्त चपळ आहे म्हणून इथं सुनीलचा सु लिहिला. तर सर्वात चपळ कोण? पहा, असं मांडल्यामुळे लगेच कळतंय सर्वात चपळ कोण आहे, सुनील आहे. कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पुढचं उदाहरण पहा, गणितात रामला सीतापेक्षा जास्त गुण मिळाले. एक एक वाक्य वाचायचं आणि लगेच आपण तसं लिहून काढायचं आहे, म्हणजे ड्रॉ करायचं आहे. रामला सीतापेक्षा जास्त, पहा रामला सीतापेक्षा जास्त म्हणजे सीताला कमी म्हणून सीता इकडे लिहिला आपण, लहान बाजू सीताकडे केली. सीतेला गोपाळपेक्षा जास्त गुण मिळाले. पहा, सीतेला कोणापेक्षा जास्त आहेत? गोपाळपेक्षा, म्हणून गोपाळचा गो लिहा. रामला दशरथपेक्षा कमी गुण मिळाले. आता पहा, रामला दशरथपेक्षा कमी मिळाले म्हणजे दशरथला किती मिळाले? जास्त मिळालेत, म्हणून दशरथचा द इथे लिहा. रामला दशरथपेक्षा कमी मिळाले, झालं आपलं. मग पहा, गणितात सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? दशरथ. या पद्धतीने मांडलं की लगेच सुटून जातं. सर्वात जास्त कोणाला मिळाले, सर्वात कमी कोणाला मिळाले हेही आपल्याला लगेच समजतं. पुढे पहा, बैल, हरिण, कासव, गोगलगाय, हत्ती यांच्या धावण्याच्या वेगानुसार क्रम लावल्यास सर्वात पुढे कोण असेल? आता याला डायग्रॅम काढण्याची गरज नाही. तर सर्वात पुढे कोण असेल तर सर्वात वेगात धावणारं कोण आहे? पहा, हरिण, बैल. आता बैल हरिण यांच्यामध्ये सर्वात धावणारं कोण आहे? हरिण जास्त वेगामध्ये धावतो, म्हणून याचं उत्तर आहे हरिण, पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न पहा, हैदराबाद येथील राष्ट्रीय क्रीडा महोत्सवात महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेशने जास्त सुवर्णपदके मिळवली. आता पहा, मध्य प्रदेशला जास्त मिळालीत म्हणून मध्य लिहा आणि इकडे महाराष्ट्र, महाराष्ट्राला मध्य प्रदेशपेक्षा कमी मिळालेली आहेत. महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेशने जास्त मिळवली, पण आंध्र प्रदेश एवढी सुवर्णपदके त्यांना मिळाली नाहीत. याचा अर्थ काय होतो की आंध्र प्रदेशला मध्य प्रदेशपेक्षा जास्त मिळाली, म्हणून सगळ्यात जास्त कुणाला मिळाली आहेत पहा, आंध्र प्रदेशला. तर सर्वात जास्त मिळवणारे कोण राज्य? आंध्र प्रदेश. लगेच समजतं. इथे हे वाक्य वाचलं तर मग आंध्र प्रदेश तुम्हाला कुठे लिहायचं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पहा, महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेशने जास्त मिळवली, महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेश जास्त, पण आंध्र प्रदेश एवढी नाही मिळाली, म्हणजे आंध्र प्रदेशला त्यांच्यापेक्षा जास्त, म्हणून आपलं उत्तर आहे आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, लाडूपेक्षा गुलाबजाम गोड आहे. आता पहा, गुलाबजामचा आपण गु लिहूया फक्त इथे लाडू, लाडूपेक्षा गुलाबजाम गोड आहे. जिलेबी गुलाबजामपेक्षा गोड आहे. पहा, जिलेबी जास्त गोड आहे गुलाबजामपेक्षा, म्हणून जिलेबी इथे लिहूया, जी लिहूया. तर सर्वात गोड पदार्थ कोणता? जिलेबी. पुढे, प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळाले. पहा, प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळाले म्हणून प्रतीकला जास्त मयूरपेक्षा, मयूरचा म लिहा. यानंतर आणि मयूरला रमेशपेक्षा जास्त मिळाले. पहा, मयूरला कोणापेक्षा जास्त आहेत? रमेशपेक्षा जास्त आहेत. पुढे, योगिताला प्रतीकपेक्षा कमी गुण व रमेशपेक्षा जास्त गुण मिळाले. योगिताला प्रतीकपेक्षा कमी पाहिजेत आणि रमेशपेक्षा जास्त, म्हणजे आता शेवटचा प्रश्न आहे याच्यातला, प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळाले. पहा, प्रतीक इथे लिहिलं, मयूरपेक्षा जास्त मिळालेत. मयूरला रमेशपेक्षा जास्त मिळाले. पहा, मयूरला रमेशपेक्षा जास्त मिळाले. योगिताला प्रतीकपेक्षा कमी आणि रमेशपेक्षा जास्त मिळाले, म्हणजे रमेशपेक्षा जास्त आणि प्रतीकपेक्षा कमी, पण मयूरच्या कमी का जास्त ते आपल्याला दिलं नाही, त्याच्यामुळे आपण इथे जरी योगिताचा यो लिहिला तरी चालणार आहे, म्हणजे प्रतीकपेक्षा कमी आणि रमेशपेक्षा जास्त असं जरी आपण लिहिलं तरी चालणार आहे. आणि आपला प्रश्न काय आहे की सर्वात जास्त कोणाला मिळाले तर प्रतीकलाच मिळाले. इथं लगेच समजून जाते. योगिताला इकडे मांडायचं की इकडे मांडायचं याच्यामध्ये वेळ न घालवता मच्या खाली मांडून घ्या तरी चालेल. बरोबरचं चिन्ह करायला त्यांनी असं दिलेलं नाहीये की बरोबर आहे, म्हणून मी इथे मच्या खाली य मांडले, म्हणजे प्रतीकपेक्षा कमी आणि रमेशपेक्षा जास्त. आणि आपला प्रश्न कसा असतो, एकतर सर्वात जास्त कोणाला मिळाले किंवा सर्वात कमी कोणाला मिळाले. तर या पद्धतीने तुलना या घटकाची मांडणी आत्ताच इयत्ता तिसरी दुसरीपासून करायला शिकायची आहे. म्हणजे जसं जसं आपण वरच्या वर्गांमध्ये जाऊ तसं तसं उदाहरणं ही थोडीशी त्यांची काठिण्य पातळी वाढत जाते, म्हणून आत्ताच आपल्याला या पद्धतीने अचूक मांडणी शिकायची आहे. या पद्धतीने मांडलं की तोंडी करताना आपली कदाचित एखाद्या वेळेला चूक होऊ शकते, म्हणून मांडून केलं की याच्यावरचा मार्क आपला अजिबातही जात नाही. पैकीच्या पैकी मार्क तुलना या घटकामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला लाईक करायला विसरले असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या आपण बुद्धिमत्तेचा अजून एखादा जो महत्त्वाचा घटक मला वाटेल त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेल. इंग्रजीचा काल मी एक व्हिडिओ बनवला होता वर्ड रजिस्टरवर. त्याच पद्धतीने इंग्रजी मराठीचं वाचन सुरू ठेवा. गणित आणि बुद्धिमत्तेचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. मागच्या वर्षी प्रश्नपत्रिका सोडवलेले सुद्धा भरपूर व्हिडिओ आहेत. वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवा. जो अवघड भाग आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवतच राहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.